नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. लायन्स हॉस्पिटल इथं गोवा शिपयार्ड आणि सुरेश मुंदेशा यांनी उपलब्ध करून दिले डायलिसिस मशीन. अध्यक्ष संतोष बेडेकर यांनी लाभ घेण्याचं केलं आवाहन. चिपळूण तालुक्यातील पोफळी इथं असलेल्या हजरत पीर अंकुश बाबांचा वार्षिक उर्स हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आला साजरा. दापोली तालुक्यातील सुकांडी चांदिवणे पंचक्रोशीत लागलेल्या वणव्यानं शेकडो झाडं जळून खाक, लाखोंचं झालं नुकसान. आणि हरचेरी गावाचे ग्रामदैवत श्री भैरीदेवाची पालखी रत्नागिरीत दाखल, शिमगोत्सवाची लागली चाहूल. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. Ratnagiri M I D C येथील लायन्स हॉस्पिटलमध्ये बसवण्यात आलेल्या डायलिसिस सेंटरचं उद्घाटन ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांच्या हस्ते करण्यात आलं.
ॲडव्होकेट दीपक पटवर्धन हे गोवा शिपयार्ड कंपनीचे संचालक असल्यानं त्यांनी लायन्स क्लब चालवीत असलेल्या लायन्स हॉस्पिटलला मशीन्स देणगी स्वरूपात दिल्याबद्दल अध्यक्ष डॉक्टर संतोष बेडेकर यांनी त्यांचे आभार मानले आणि या सर्व सोयी सवलतीचा रत्नागिरीकरांनी लाभ घ्यावा असं आवाहनही केलं.
आज रोजी लायन्स डायलिसिस सेंटरचे उद्घाटन माननीय ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, संचालक, गोवा शिपयार्ड लिमिटेड यांच्या शुभहस्ते आणि प्रांतपाल P M J F lion Bhojraj Nimbalkar यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळेला सर्व लायन्स बंधू भगिनी, पत्रकार बंधू हे उपस्थित होते. ही नवीन सुविधा रत्नागिरीकर नागरिकांच्या आणि सर्वसामान्यांच्या सेवेमध्ये दहा मार्चपासून उपलब्ध होत आहे. सुरुवातीला तीन मशीनच्या साहाय्यानं आम्ही ही सेवा सुरू करत आहोत आणि जसे जशी निकड असेल त्याप्रमाणे आणखीन मशीन वाढवण्याचा आमचा विचार आहे. ही सेवा सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात, म्हणजे ना नफा ना तोटा या तत्वावर आम्ही सुरू करत आहोत. सुरुवातीला प्रत्येक डायलिसिसला आम्ही नाममात्र हजार रुपये आकारणार आहोत आणि जसं जसं कामाचा व्याप वाढेल त्याप्रमाणे या यो आमच्या सेंटरसाठी आम्ही नक्कीच महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी रजिस्ट्रेशन आणि त्याची स्वीकृती आम्ही मिळवू, जेणेकरून सर्वसामान्यांना भविष्यामध्ये मोफत सेवा देता येईल.
उद्योजक सुरेश शेठ गुंदेचा यांनीही डायलिसिसची एक मशीन उपलब्ध करून दिली आहे. लायन्स क्लबने माझ्याकडे प्रस्ताव दिला आणि आपण तो तातडीने मंजूरही केला असं ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी सांगितलं.
या डायलिसिस सेंटरवरनं लक्षात येतं. माझा मित्र शेखर पटवर्धन आणि मी सहज म्हणून काही गप्पा मारत उभे होतो आणि मी दुसऱ्या दिवशी गोव्यात जायचो होतो. गोवा शिपयार्डची मीटिंग होती.
शेखर मला म्हणाला की बा असं असं आम्ही डायलिसिस सेंटरचं काम चालू करायचं आहे, असा आमचा प्रयत्न आहे. आणि मी त्याला म्हटलं लगेच मला जर प्रस्ताव दिलास तर उद्याच्या मिटिंगला आपल्याला तो पुटअप करता येईल आणि ते मंजूर करून घेता येईल. आणि खरोखरच मला वाटतं पानोलकर डॉक्टरांनी रात्री उशिरा मला तो प्रस्ताव आणून दिला आणि दुसऱ्या दिवशी पहाटे मी इथनं गेलो. पहिल्याच मिटिंगला तो आपला हा प्रस्ताव मंजूर झाला. आणखीनही काही गोष्टी तांत्रिक गोष्टी मंजूर होत्या, पण काही टेक्निकल अडचणीमुळे आत्ता त्या मिळू शकल्या नाहीत. भविष्यात आपण त्या नक्की मिळवू. एक अत्यंत चांगली, काय म्हणायचं की अत्यंत गरज असणारी ही गोष्ट आहे. डायलिसिसचे अनेक रुग्ण अनेक वेळा पाहायला मिळतात, त्यांना होत असणाऱ्या यातना त्यांच्या संपूर्ण चेहऱ्यावर दिसत असतात आणि अशा वेळेला अशा लोकांना जर काही मदत करता आली तर एक समाज हित जपणारे आपण सर्वजण यांनी पुढे येऊन काहीतरी केलं पाहिजे, हे तुम्ही जनतेसमोर ठेवलंय. हे डायलिसिस सेंटर अत्यंत उपयुक्त असं सेंटर आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे याचा विस्तार करण्याची गरज ही सातत्याने लागणार आहे. रत्नागिरीतली असणारी मेडिकल फॅसिलिटी या अत्यंत तुटपुंज्या आहेत. डॉक्टर चव्हाण साहेब इथे आहेत. आज आपला उभं आयुष्य या मेडिकल सेवेसाठी त्यांनी एक प्रकारे वाहून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीच्या प्रवृत्ती रत्नागिरीमध्ये अधिक मोठ्या प्रमाणावर विकसित व्हाव्यात यासाठी ही गोष्ट प्रेरणादायी ठरू शकते. त्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या तुमच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या नक्कीच सातत्याने लोकांसमोर येणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून सर्व समाजाला यामध्ये
यावेळी भोजराज नाईक निंबाळकर, उद्योजक मनोज गुंदेचा, श्रेया केळकर, शिल्पा ओमकार फडके, डॉक्टर रमेश चव्हाण, पराग पानवलकर, राजू लिमये, गणेश धुरी आदी मान्यवर उपस्थित होते. हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचं प्रतीक म्हणून ओळखलं जाणाऱ्या चिपळूण तालुक्यातील पोफळी येथील हजरत पीर अंकुश खाहा बाबांचा वार्षिक उर्स उत्साही वातावरणात पार पडला.
बेसहारा हूँ मेरा रख लो भरम, बेसहारा हूँ मेरा रख लो भरम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, ख्वाजा पिया हो करम हो करम.
दरवर्षी हा उत्सव माघी पौर्णिमेला साजरा केला जातो. त्यानुसार यंदाही बाबांचा उर्स शेकडो भाविकांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमाने पार पडला.
तुम्हें याद मुश्किल में जिसने किया, तुम्हें याद मुश्किल में जिसने किया, उसे तुमने ख्वाजा सहारा दिया, तुमने ख्वाजा सहारा दिया, मेरी लाज भी रख लो ख्वाजा पिया, मेरी लाज भी रख लो ख्वाजा पिया, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, बस एक नजर करम का सवाल है, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, बस एक नजर करम का सवाल है, बस एक नजर करम का सवाल है।
मानकरी श्रीधर उर्फ भाई शिंदे यांनी बाबांच्या वार्षिक उर्सबाबत माहिती दिली.
नमस्कार. शिरगाव पंचक्रोशीतील पोपळी येथील आकुसखान हजरत पीर सिकंदर अली शहा उर्फ आकुसखान बाबा यांचा आज उरूस आहे आणि या उर्सानिमित्त हिंदू, मुसलमान सर्व जाती धर्माचे लोक या बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि या बाबांची ख्याती अशी आहे की हे नवसाला पावतात लोकांच्या आणि त्यामुळे भयंकर श्रद्धा आहे. आम्ही हिंदू धर्मी असूनसुद्धा दरवर्षी इथे आम्ही येतो आणि सय्यद बंधू तर आमचे बंधू आहेत, त्यामुळं त्यांच्याशी आमचे घरोब्याचे संबंध असतात अगदी. आणि आम्ही हे दोन्ही म्हणजे उरूस असू दे, आमच्या महाकालीची यात्रा असू दे, शिमगा उत्सव असू दे, आम्ही हिंदू मुसलमान अगदी ए राष्ट्रीय एकात्मता जशी जोपासली जाते त्या पद्धतीने आम्ही ही जोपासतो. आणि मी माझ्या सय्यद बंधूंना चांगल्या प्रकारची शुभेच्छा देईन की हा उर्स आणखीन जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसा करता येईल, आपल्या भागाचं, आपल्या ह्या पंचक्रोशीचं नाव कसं उज्ज्वल होईल, आपल्या बाबांच्या दर्शनाने किंवा भाविकांचे जे काही स समाधान मिळतं, इथं येऊन जे काही समाधान मिळतं त्याच्यात कशी उन्नती करता येईल हे आमच्या दोन बंधूंनी जास्तीत जास्त लक्ष घालून प्रयत्न करावेत अशी मी त्यांना विनंती करीन. आम्हाला इथं बोलावून आमचा यथोचित असा सन्मान केलात त्याबद्दल मी सय्यद बंधूंचे आणि सर्व इथल्या लोकांचे, व्यवस्थापन कमिटीचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पीर अंकुश शहा बाबांच्या उर्सनंतर आई महाकाली देवीची यात्रा होते आणि त्यानंतर शिमग्याला सुरुवात होते. बाबांचा उर्स आणि आई महाकाली देवीची यात्रा आणि शिमगा याविषयीची माहिती अनेक भाविकांनी के टी व्ही जवळ बोलताना दिली.
माझ्या माझ्या मते असं आहे, हजरत पीर आकुस खान वली हे बिजापूरनं येऊन आपल्या कोकणवासींना एक न्याय दिली. इथं कोळी लोकांचा राज्य होता, परंतु अकरा भाव होते. अकरा भावामधून दहा भाव एक हातावर होते आणि एक भाव एक हातावर होता.
त्या टायमाला आदिलशाह बादशाहनी ह्यांना पाठवले आणि त्या भावाला, मोठे भावाला न्याय दिली. आज कोळी बंधू आमचे हिंदू समाज, काही लोक आमचे शिंदे, मालदी, पलांडे असे लोक आम्ही इथं कोकणवासी इथे येऊन बसले. आणि आमचे मोठे बंधू म्हणजे शिंदे हे आमचे माऊली आहेत, हे पीर बाबांचे हे खास त्यांचे म्हणजे आमच्या पंचगुरुशीमध्ये सर्व ह्या हेही कुलस्वामी मानतात. आम्ही बाबाला बाबा म्हणतो, लेकिन हे यांची कुलस्वामी आहे. सुकाल मंकाल वरदान, तसेच अकुस खान बाबा पण त्यांची कुलस्वामी आहे. इथं आमचा हिंदू मुस्लिममध्ये वाद वादिवाद नाही. आम्ही सर्व बंधू एका हातावर एकावर याच्यावर आणि काही न्याय केला असेल तर चौकाटीवर करतो. हे आमची एक परंपरा आहे. आज आमचे किती वर्ष असेच गेलेले आहे, परंतु आमच्या गावामध्ये हा जातीभेद नाही. फक्त आम्हाला दोनच जात माहिती आहे, स्त्री आणि पुरुष, आणि त्या आम्ही त्या आधारावर आजपर्यंत हे जगलेलं आहे.
पंचवीस दोन चोवीसचा उर्स मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. ही आमची परंपरा आहे. एक तीन गाव शिरगाव, कुंभारली, खोपली हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे. या उर्साला येणारे भाविक मुंबई, पुणा, नागपूर, सातारा, महाबळेश्वर हे लांबून लांबून इथं पब्लिक येते आणि इथे कधीही जातीभेद झालेला नाही. या तीन गावचे मानकरी आहेत शिंदे, कोलगे, सय्यद, पवार हे सर्व मिळून आणि येणारे भाविक आमच्या समाजाचे भरपूर भाविक येतात, हिंदू समाजाचे भरपूर भाविक येतात आणि हा उरूस मोठ्या उत्साहात पार पडतो. जय हिंद, जय.
खोपली सय्यदवाडी. आम्ही सर्व सय्यद बाबाचे खादिम आहोत आणि आमचा उरूस हा परंपरा सोळाशेपासून जे उरूस चाललेला आहे, हे हिंदू मुस्लिम एकात्मचा उरूस आहे आणि रत्नागिरी के महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं नाव आहे प्रसिद्ध आहे. आणि परंतु काही भाविक येतात, हिंदू मुस्लिम एकत्र उरूस भरला जातो. इथं कुठल्या समाजाचा जाती बघल्या जात नाही. जे समाज येतो हे समाजाचा सर्वांचा मान सन्मान केला जाते. काही इथले राजकीय पुढारी असो किंवा इथले ग्रामस्थ असो, सर्वांचा मान सन्मान दिला जातो आणि हे आमची परंपरा सोळाशेपासून चालू आहे. आणि जे उत्सव होतो ह्या उत्सवामध्ये कुठली अडचण येत नाही ह्याची आम्ही खात्री देतो आणि ह्याच्या पुढे कुठली अडचण कुठल्या समाजाची येणार नाही. आणि हे समाज तीन गावाचा समाज हा एकत्र असल्यामुळं एका कुटुंब आई महाकाली आणि आकुसबाबा ह्या दोघांचा एक मताने एक चित्ताने सर आमचं हुकूम यांची हुकूमत चालते आणि हे परंपरा चालू राहणार.
दोन हजार चोवीससाठी मी सर्व भाविका आलेले आहेत उरसाला, या उरसाला आलेल्या भाविकांचा स्वागत करतो आणि हा उरूस मोठ्या प्रमाणे हिंदू मुस्लिम बांधवांना घेऊन एक एकतेचा एक भाग आहे अशा पद्धती.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील सुकोंडी चांदिवणी पंचक्रोशीत लागलेल्या वणव्यानं काजू आंबा झाडं जळून खाक झाल्यानं लाखोंचं नुकसान झालंय.
स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु वेगवान वाऱ्यामुळे आग अधिकच भडकत गेल्यानं त्या भागातील काजू, आंबा, फणस आदी झाडं जळून खाक झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शिमगा हा कोकणातील सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जातो आणि त्याची चाहूल आता फेब्रुवारी महिन्यातच दिसू लागली आहे. कारण हरचरी गावाचं ग्रामदैवत श्री भैरीदेवाची पालखी रत्नागिरी शहरात दाखल झाली आहे. गावकरी जयसिंग राऊत यांनी याबाबतची माहिती के टीव्हीला दिली.
आमची ही भैरीची पालखी, हरचेरीचं भैरी, ही भैरीची पालखी आमची रत्नागिरीमध्ये येते. ती पहिली भैरीच्या देवळामध्ये स्थानबंद होते आणि त्यानंतर ही भगवतीला भै भैरी हा भगवतीला भेटायला जातो. त्यानंतर ही संपूर्ण जो तिथपासून आमचा शिमगा चालू होतो. तिथून आमची पालखी संपूर्ण क रत्नागिरी तालुका रत्नागिरी तालुका घेत घेऊन झाल्याच्या नंतर ही पालखी परत आमचे गाव संपूर्ण घेतल्याच्या नंतर इथून नंतर मग काही लोकांचे मानकऱ्यांचे मानपानाचे जे विषय असतात ते करते आणि त्याच्यानंतर आमचा तिथून शिमगा चालू होतो. तो शिमगा महाशिवरात्रीला आम्ही पर याला रूप काढतो आणि तिथून <clears throat> शिमगा तो झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर आमचे शिमगा चालू झाल्याच्यानंतर भैरीचा उत्सव चालू होतो आणि मग शिमगा चालू झाल्यानंतर होळी उभी राहते आमची. आणि अशी पहिली पालखी येण्याचा उद्देश असा आहे की ती पौर्णिमाला धुलवट उडवून घेत नाही. या कारणास्तव ही पहिली रत्नागिरी ह्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पहिलाच असा भैरीचा उत्सव की धुलवट उडून भैरे घेत नाही, म्हणून ही पहिली पालखी येते. बाकीचे पा पालख्या ह्या नंतर शिमगा चालू झाल्याच्या नंतर चालू असतात. परंतु ती अशी प ह्या भैरीची अशी हे आहे की पहिली सुरुवात जी करते करते ती चांगल्या दृष्टिकोनातून पहिल्या ज्या वेळेला पालखी ह्याच्यामध्ये अगोदर नसते तर पहिल्याच पहिल्या आणि त्याच्यापासून आम्हाला त्याचा प्रॉफिट पण चांगला असतो. आता आमचं हे मंदिर भैरीचं आज दोन वर्ष जीर्णोद्धार का म्हणजे जीर्णोद्धारचा आमचा विषय आहे आणि ते आता आमचं काम चालू आहे, जवळजवळ दोन कोटीच्या आसपास आहे. तर सर्व भक्तांनी त्या दृष्टिकोनातून आपल्याला पहिला हातभार केला तर बरं होईल असं मी भैरीचरणी प्रतिज्ञा करतो.
हरचेरी येथील ग्रामदैवत श्री भैरी देवाची पालखी रत्नागिरी येथील श्रीदेव भैरीबुवाच्या भेटीला आली होती. तसंच रत्नदुर्ग किल्ल्यावरील भगवती देवीची भेट घेऊन परिसरातील घरांची भेट घेत आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. लायन्स हॉस्पिटल इथं गोवा शिपयार्ड आणि सुरेश गुंदेचा यांनी उपलब्ध करून दिले डायलिसिस मशीन. अध्यक्ष संतोष बेडेकर यांनी लाभ घेण्याचं केलं आवाहन. चिपळूण तालुक्यातील पोफळी इथं असलेल्या हजरत पीर अंकुश बाबांचा वार्षिक उर्स हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आला साजरा. दापोली तालुक्यातील सुकांडी चांदिवणे पंचक्रोशीत लागलेल्या वणव्यानं शेकडो झाडं जळून खाक, लाखोंचं झालं नुकसान. आणि हरचेरी गावाचे ग्रामदैवत श्री भैरीदेवाची पालखी रत्नागिरीत दाखल, शिमगोत्सवाची लागली चाहूल. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.